श्री स्वामी समर्थ. आयुष्यात सकारात्मक बदल घडणार आहे. तुमच्यासाठी ही वेळ महत्त्वाची ठरणार आहे. प्रत्यक्ष आठ मिनिटे ऐकून घे, भाग्यवंत ठरशील. आज प्रचिती येऊन तुमचं आयुष्य बदलून जाणार आहे. पुढच्या काही मिनिटांनंतर आजच्या संवादातून तुम्हाला स्वामींची कृपा होणार आहे. स्वामी नेहमी तुमच्या पाठीशी आहेत. थोडं थोडं करता करता आयुष्य सरत जातं. आनंदाने जगायचं मात्र राहून जातं. खूप कष्ट रात्रंदिवस विसावा जरा नाही. कमावले जरी कितीही अपेक्षा पूर्ण नाहीत. जे हवं ते हवं सतत गरजा वाढत जातात. दुसऱ्यांच्या इच्छा पूर्ण करण्यात स्वतःला मात्र सोडून देतात. हौसे खातर कधीही रुपया मोडत नाही, पण मनातले भाव खरं कोणी जाणत नाही. म्हणून म्हणतो, सोडून द्या चिंता भविष्याची फार. सतत मिळवा आनंद प्रत्येक गोष्टीतून अपार. माझं नामस्मरण कर, अशाने तू माझ्याशी संवाद साधशील. आता परिस्थिती काहीही असो, ही वेळ कायम राहणार नाही. बदल हवा असेल तर पुढे वाचत राहा. माझा हा निवांत क्षण नसून तुझ्या कर्मावर मी नजर ठेवू नये. वर्तमानात असताना नामात राहा. तू स्वतः निस्वार्थ कर्माचं रोप लाव. कोणाच्या आशेवर मदतीवर अवलंबून नका राहू, कारण त्या रोपावर येणाऱ्या फळावर देखील तुझाच अधिकार आहे, कारण मेहनत तुझी आहे. स्वामींचा आशीर्वाद प्राप्त करून घेण्यासाठी तुम्हाला स्वामींवर विश्वास असेल तर आता सबस्क्राईब करून लाईक कर. तू आहे स्वामींचं बाळ असं लिही आणि स्वामी कुटुंबात सहभागी हो. भगवंतांना साक्ष ठेवून प्रत्येक काम मनापासून करत आयुष्यात प्रत्येक क्षणाचा आनंद घ्या. स्वामी तुमच्या सोबतच आहे. आज तुम्हाला आणि एकदा प्रचिती येईल. टीका करणारे असतात तसं कौतुक करणारेही आहेत. तुमची वेळ चांगली असेल तर तुमच्यावर जळतील, तुमची वेळ खराब असेल तर तुम्हाला हसतील. कुणी काही म्हटलं तरी कुणाचा विचार करू नका. दुर्लक्ष न करता पुढे वाचत राहा. तुला सतत चिंता जाणवत असेल, भीती त्रास देत असेल, कुणी नसेल साथ देत, घाबरू नकोस, नकोस काढू पळ, नको वागू स्वार्थी, नको मारूस मन. मी तुझाच आहे प्रत्येक क्षणी. सगळ्यांना ठामपणे स्वामी आहेत ना असं म्हण. आजपर्यंत अनेक वेळा अनेक अडचणी सोडवून तुम्ही जीवनाचा प्रवास करत इथपर्यंत पोहोचलात. कालांतरानं जीवनात अनेक बदल घडत गेलात. तुमच्या या प्रवासात माया आणि काळजी स्वामी आपल्या लेकरांना देणारच.
बाळा, प्रत्येक सूर्योदयाला श्री स्वामी समर्थ ध्यान कर, आशीर्वाद मिळेल. हा संदेश ऐकल्यानंतर श्री स्वामी समर्थ नाम टाईप कर. दुःख संपून सुखाच्या सरीही कोसळतात. अनपेक्षित घटना आयुष्यामध्ये तर रोजच घडत असतात. आहे डोक्यावर नेहमीच आशीर्वादाचा हात, तर आज मनातील चिंता, भीती, अहंकार कमी होऊन पुढच्या पाच मिनिटात तुम्हाला चमत्कारिक गोष्टी येतील लक्षात. तुझ्याकडे खरा भक्तिभाव असेल तर अंधश्रद्धा अजिबात ठेवू नकोस, पण देवावर विश्वास, श्रद्धा मात्र जरूर ठेव. ज्या गोष्टींमुळे तुम्हाला चिंता सतावत आहे त्या गोष्टींमुळे तुमचं मूळ बाहेर काढायला स्वामी आहेत. काळजी करू नको, स्वामी तुझ्या पाठीशी आहेत. केवळ योगायोग असं काहीही नाही. जीवनातील प्रत्येक घटनेला नक्कीच अर्थ असतो. विश्वास ठेव. अरे, जो स्वामींचा हात पकडतो त्याला कधी कोणाचं पाय पकडण्याची गरज भासत नाही. आईच्या मायेनं जवळ घेणारे स्वामींशिवाय कोणीही नाही. तुझी इच्छा पूर्ण होणारच हा विश्वास ठेव आणि स्वामींवर निशंक सोपव. कर्म करत राहा, फळ मिळणारच. आयुष्याच्या लढाईत आहे तुम्हाला तुमच्या कष्टाला आधार. तुमचे प्रत्येक स्वप्न स्वामी करतील साकार. बाळा, सहमत असशील तर लगेच हो आहे म्हणून सांगायला विसरू नको. स्वामींच्या मार्गदर्शनानुसार चालत आहे तर बाळा काळजी करू नको. तुला आहे माऊलींचा खास आशीर्वाद. कितीही कठीण वाटत असलं तरी अशक्य असं काही नाही. प्रयत्न केल्यानं शक्य होतं, अवघड नाही. स्वामी तिन्ही जगाचे मायबाप आहेत, ते तुमची साथ सोडणार नाही. माझ्या मनात असतं केवळ स्वामी समर्थांचं नाव. बंद केले नयन माझे चित्तरूप बघुनी तुझे स्वभाव. जाणले समर्था तुम्ही माझ्या मनीचे भाव. म्हणूनच स्वामी तिन्ही जगाचा तो मायबाप आहे मला ठाव. तुमच्या आयुष्यात आनंदाची बातमी घेऊन येत आहे. चेहऱ्यावर गोड हसू येईल खरोखर. आज थांबून तर बघ काही मिनिटभर. ओळखून तर आहे मी सर्वांना आयुष्यभर. ज्या दिवशी कळेल आयुष्य होईल सुखकर. तुमच्या जीवनात आयुष्यात आशीर्वाद देणार आहे मी भरपूर. हा संदेश पुढे परिवारात शेअर कर, त्यामुळे कुणाच्या चेहऱ्यावरती गोड हसू येईल खरोखर. आता चिंता काळजी करू नका, त्यामुळे तुमचंच नुकसान होत असतं. आनंदी राहून कार्य करत राहा. भगवंताकडून तुम्हाला आनंदाचं फळ मिळतच असतं आणि त्याचंच नाव तर सुखी जीवन असतं. जर का तुम्हाला ही गोष्ट पटत असेल तर तुम्ही स्वामी कुटुंबात सहभागी व्हाल.
स्वामी परिवाराचा एक भाग व्हाल. स्वामी माऊलीला प्रार्थना करताना तुझी इच्छा पूर्ण करण्याचं वरदान ठरणार आहे, जो तुमच्या जीवनात आनंद घेऊन येणार आहे. तुम्हाला चांगलं आरोग्य, सुखशांती देणार आहे. परमेश्वराला केलेली प्रार्थना मान्य होऊन पुढच्या क्षणात सुखाचे क्षण येणार आहे. स्वामींच्या आशीर्वादानं तुम्हाला प्रसादरूपी गोड फळ फळ मिळत असतं. दिसत नाही मात्र साखरेप्रमाणे विरघळलेलं असतं. तुमच्या अडचणी संपून पुन्हा एक नवीन सुरुवात होत असते. ज्यामुळे गोडी येते शिऱ्याला ती साखर अमृताप्रमाणे गोडी आणते खरोखर. त्याचप्रमाणे तुमच्या आयुष्यात तीच गोडी असते. सुधारणं आणि बिघडणं व्यक्तीच्या विचारावर आणि स्वभावावर अवलंबून असते, परिस्थितीवर नाही. परिस्थिती बदल घडवते आणि प्रगती करते. तुम्ही काय निवडणार हे महत्त्वाचं ठरते. चांगल्या गोष्टींना वेळ लागतो, पण त्याच गोष्टी पुढे आयुष्य चमकवत असते. प्रामाणिक प्रयत्न आणि विश्वास असेल तर मार्ग हा सापडतोच. मेहनतीच्या बळावर सर्व शक्य होतच. प्रयत्न आणि मेहनत हे तुमच्या हातात असतं. प्रामाणिक राहून कर्म करीत राहा. भगवंतांना सर्व काही माहीत असतं. चांगलं मन, विचार आणि भावना हेच तुम्हाला स्वामींपर्यंत पोहोचवत असतं. मनातली चिंता, काळजी दूर ठेवून स्वामी माऊलींच्या चरणाजवळ शांती मिळत असते. तुम्हाला कायम सुखी राहण्याचं वरदान स्वामी देत आहेत. हाक दे केव्हाही तुमच्या हाकेला धावून येत आहे. जे सत्य तुझ्या हिताचं आहे ते तुला सांगत आहे. जर हो असेल तर सांग, मी सहमत आहे. सकाळी सकाळी स्वामींच्या दर्शनानं, प्रत्येक संकटाच्या वेळी स्वामींच्या स्मरणानं सर्व सुख लाभेल आपल्याला श्री स्वामींच्या आशीर्वादानं. सुखदशी स्वामींची हाक, प्रत्येक संकटात असते त्यांची साथ. जो कोणी त्यांना प्रेमाने बोलवतो त्यांचे सर्व दुःख अडचणी दूर होतात आपोआप.